हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Schizophrenia. स्किझोफ्रेनियाचा मराठीत अर्थ ज्या रोगामध्ये विचार, भावना व कृती यामध्ये फारकत पडत जाते असा मानसिक रोग किंवा छिन्न मनस्कता होत आहे. स्किझोफ्रेनियाला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He suffered from dementia and schizophrenia. दुसरा वाक्य आहे, She had a mental breakdown and was diagnosed with schizophrenia. तिसरा वाक्य आहे, One of the most common symptoms of schizophrenia is hearing imaginary voices. चौथा वाक्य आहे, This doctor is an expert in the treatment of schizophrenia.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.